नमस्कार मित्रांनो, पी बी तेलंगे यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आहे लक्ष्मीपूजन आणि मॅडमची तयारी चालू आहे. तर बघू मॅडम काय काय करते काय नाही आणि काय काय ठेवले ते पण बघूया आपण. काय का ते
कुठं रांगोळी
कशाचं आहे? फुलं फुलं
दिवा आहे ते.
आई दिवा म्हण. बघा रांगोळी कशी काढते ही. आई
मला ना लय घाम आलाय, गरमी व्हायला लागली. माझ्या नवऱ्याचं ना माझ्या चार वर प्रकार नको राम हे होते. माझ्या नवऱ्याचं लई प्रेम आहे ना, म्हणून माझा नवरा गुलाबाचं नाही, मोगऱ्याचं नाही, पण झेंडूचा फुल लावून माझा नवरा फुल.
आगे फुल फुल आहे, झेंडूचा असो या मोगऱ्याचा असो, लावलं ना ह्याला खूप महत्व आहे.
हो,
हा, आणि आता मोगऱ्याचं कुठं भेटणार आहे? हा
मी अजून रेडी झाली नाही, नंतर ना रेडी झाल्यावर नाही.
अ मॅडम अजून रेडी झाले नाहीत. मॅडमला अजून मॅचिंग मॅचिंग साडी बिडी सगळ्या गोष्टी आता मॅचिंग झाल्यावर तुम्हाला परत एकदा दाखवतो की मॅडम बघा लक्ष्मीची पूजा आहे, पण घरची लक्ष्मी कशी नटते बघा आता. बघा आता पुढं काय काय होणार आहे ते. आणि मॅडमची तयारी झालेली आहे, मॅडम बी तयार झालेली आहे. आता आम्ही लक्ष्मीपूजन करणार आहे, लक्ष्मीपूजन. तर तुम्हाला आमची लक्ष्मीपूजनची सजावट बघून काय वाटतंय, काय गोष्टी कमी असले तर यात तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. पूजा, हॅपी दिवाळी सर्वांना,
हॅपी दिवाळी सर्वांना. माझ्या परिवाराकडून तुमच्या परिवारांना दीपावलीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
सर्व यूट्यूब.
असंच खुश राहा तुम्ही सगळे.
तर मित्रांनो, लक्ष्मीपूजन कशी झाली हे तुम्ही नक्की कळवा. ते बी लावा अलीकडलं.
आता हे मी लय पुसकाड आहे, कुठून आणला काय माहिती.